विरारमध्ये आज आरती यादव हत्याकांडासारखी पुनरावृत्ती टळली आहे. रेल्वे प्रवाशांच्या सतर्कतेमुळे आज एका महिलेचा जीव वाचला आहे. विरारमध्ये रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या ब्रिजवर सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान आरोपी शिव शर्मा वयवर्षे 27 याने आपली पत्नी बिशील शर्मा वयवर्षे 26 हिच्या मागून येऊन हातावर आणि गळ्यावर वार केले. सकाळची वेळ असल्याने यावेळी रेल्वे प्रवासी ब्रिजवर होते. घटना बघताच हे प्रवासी महिलेच्या मदतीला धावून आले. पतीला पकडलं, त्यामुळे महिलेने ब्रिजवरून खाली जात रेल्वे पोलिसांकडे धाव घेतली. त्यामुळे या घटनेत रेल्वे प्रवाशांच्या बहादुरीला सलाम करावा लागेल. बिशिला आणि शिवा हे पती पत्नी आहेत. बिशिला मोलकरणीचं काम करते, तर शिवा हा हॉटेलमध्ये वेटरचं काम करतो. बिशिला जे पगाराचे पैसे मिळत होते ते तिच्या भावाच्या अकाउंटमध्ये जमा होत होते. ते पैसे तो तिच्याकडून मागत होता. तसेच भावाबरोबर राहू नकोस, भावाबरोबर निघू नकोस या दोन कारणावरून मागील 2 दिवसांपासून त्यांचं भांडण सुरू होतं आणि आज त्याने हे अमानवी कृत्य केलं. सध्या बिशाची प्रकृती स्थिर आहे. विरारच्या संजीवनी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत.
जी जखमी महिला आहे ती शिवा भीमा शर्मा याने रेल्वे स्टेशनचा ब्रिज नंबर 1 ती पैसे देत नव्हती आणि वेगळे निघत नव्हती. या कारणावरून पाठीमागे येऊन तिचं तोंड दाबलं आणि चाकूने वार केला गळ्यावर. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. तिला पगार भेटली होती, ते पगार भावाच्या अकाउंटवर होती. तर तो म्हणतो मला दे पैसे हे आणि वेगळी निघ, तू भावा यांच्यासोबत राहू नको. या कारणामुळे त्याने रागाच्या भरात ते केलं आहे. महिला ही मेड म्हणून काम करते राम मंदिर येथे, हा हॉटेलमध्ये काम करतो. पब्लिक आले, येणे जे प्रवासी आपले, त्यांनी ते पाहून त्याला वाचवलं. मग त्यानंतर महिला ती खाली पळाली घाबरून. ते जे RPF आणि GRP यांनी त्याला ताब्यात घेतलं.